बोल साईनाथ महाराज की, साई बाबा की. हा मोठा वानर आला, मोठा वानर. बजरंगी रे बजरंगी, बजरंगी रे बजरंगी, बजरंगी रे बजरंगी. ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव आहे Superstar vlog. मी अतुल तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. साईमय सकाळ दिवस आहे आजचा, पालखीचा नववा आणि आपण चालतोय. आज रात्री आपण शिर्डीला पोहोचू. उद्या सकाळचे आपले दर्शन आहे, शेवटचा दिवस आहे. सगळ्या भक्तांमध्ये आनंद आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. पण एक दुःख पण वाटतं की हा अकरा दिवसाचा प्रवास करून परत आपण घरी प्रवास करू आणि मग परत वर्षभर वाट बघू की बाबांची साईवारी कधी होणार. तशीच आपली जुलैमध्ये ओम साई लीलाची पालखी निघणारच आहे परत एकदा. आपण परत एकदा ओम साई लीला ग्रुपच्या वतीने सात दिवसाचा स्वर्गसुखाचा प्रवास हा आपण ओम साई लीला ग्रुपमधून प्रवास करूया आणि तोही सुद्धा आपल्या ब्लॉगमध्ये कव्हर करूया. पण आजचा हा प्रवास जो आहे तो चाळीस किलोमीटरचा आहे आणि आपण संध्याकाळी बाबांच्या शिर्डीमध्ये असू आणि हाच तो रस्ता जो आपल्या पदयात्री बंधूंना पालखीला शिर्डीत घेऊन जातो. ओम साईराम. तो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पालखीच्या स्वरूपामध्ये. ओम साईराम. साईराम.
आज नाही मागे चालला म्हणलं.
अरे आज तुझी आठवण येत होती ना, मला कधी तर आला नाही टेम्पो माझ्याकडे, म्हणलं थांबतो थोडा वेळ, हळूहळू चालतोय. मग हा शेवटचा दिवस.
या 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 साईराम, पुढे या, पुढे या, पुढे या.
पुढे हा काय आणलं की नाही टेम्पो खाय प्यायला?
हा आहे ना सगळे पाच किलोमीटर वरती अजून.
खाय प्यायला माहिती आहे मला, मला मला होल्ड दाखवतो.
ओके. हे बिस्किट बिस्किट आहेत ना.
जय साईनाथ. हा ना, मला बघून खुश होता आले.
डीजे आमचा बंद झाला. दोन लाद्या खायच्या त्याच्यामुळे जरा जास्त मेहनत चालू आहे.
तुम्हाला तुम्हाला बघितल्यावर एवढा खुश का होतो? हा सांग ना, तुम्हाला बघितल्यावर एवढा खुश का होतो सांग.
बस काय, आपला साईराम भाऊ आहे तू, बस काय.
ओम साईराम.
राम साईराम.
चला पाव खायची तयारी करा, चला.
आपला डीजे वाला, आपला डीजे वाला अंधारात दिसत नाही. हा डीजे साईराम.
डीजे वाल्याने
मला भेटायला मुंबईवरनं आपले संदीप मामा आलेले आहेत. जय साईनाथ. विकी भाऊ पण आलेत आणि भाऊ पण आलेत आणि रोहित शेठ, सोनी आणि चाचू पण. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. आपली गाडी, आपले बाबांचे भक्त, आपले ओम साई लीलाचे पालखीवाले आपल्याला भेटायला आलेत. खूप अत्यंत आनंद होतोय की आपले मंडळी आपल्याला भेटायला येतात. म्हणजे आपण चालतोय या पालखीतून, तर आपले पालखीवाले पण भेटायला येतात, तर आनंदच असणारच. तर भेटूया पुढे. आसाराम मंडळी, या ठिकाणी आपला नाश्ता चालू आहे. साईंचे हे ध्यान पाहू गंभीर हे ध्यान.
जय साईनाथ. भाऊ आपला घामाघूम झालेला आहे, ऊनला आहे. सकाळी थंडी आणि रात्री संध्याकाळी ऊन आणि परत रात्री थंडी, असं चालू आहे. बाबांची कृपा आहे, आज आपण ती पालखी शिर्डीमध्ये पोहोचणार आहे. बोल सद्गुरू साईनाथ महाराज की. हा अकरा दिवसाचा प्रवास, आज आपली पालखी शिर्डी गावात पोहोचणार आहे. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ सागर भाऊ. आज त्या पालखीचा अकरा दिवसाचा प्रवास पूर्ण होणार आहे. सुखरूपपणे बाबांनी ही पालखी मुंबई ते शिर्डीपर्यंत आणली आहे आणि अतिशय आनंदमय वातावरण आहे भक्तांच्या मनामध्ये, सांगू नाही शकत. संध्याकाळचा माहोल तुम्ही बघू शकता. संध्याकाळी खूप छान भजन आहे. भजनात रंगली अशी श्री साई सेवा राम संस्था अशी ही पालखी आपण त्या ब्लॉगमध्ये कव्हर करूया. पूर्ण पालखीचं स्वरूप ब्लॉग पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. ओम साईराम. साईराम मंडळी, आपल्याला भेटायला कोण आलं बघू शकता. आपला बच्ची भाई आपल्या सायलीला पालखीमध्ये चालतो. बच्ची भाईला तुम्ही बघितलं असेल आणि सोबत आपले भाऊ लोक पण आलेले आहेत पालखीवर ना, बाईकवर आले ते. साईराम भाऊ.
साईराम साईराम.
साईराम साईराम. तर आता ते लोक बाबांचे दर्शन घ्यायला आले आणि आपण संध्याकाळी पोहोचणार शिर्डीला आणि उद्या बाबांचे आपले दर्शन आहे. तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही आले, खूप आनंद वाटला मला आणि असेच येत राहा, भेटत राहा मला. बोला सद्गुरू साईनाथ महाराज की.
जेवण चालू आहे ते चेतन भाऊ आलेले आपले.
दादा, हे मिळतोय मी.
हा
मला नाही देत. आता गायबच करतो, आता गायबच करतो.
तुला नाही देणार.
ओ गोयाबाय, जय साईनाथ, जय साईनाथ.
चार पाच प्लेट
आता उठला, अजून जेवला नाही. आता त्याला जेवायला द्यावं लागेल थोडं आपल्याला. आम्ही जेवतो आणि मग त्याला जेवायला देतो. जय साईनाथ. काय लावतो रे
तेल
तोंडा बिंडाला सगळीकडे?
मग
अरे हा थंडी आहे ना. काय बोलला?
मला दे ना तेल बोलतो.
असं वाटम वाटी नाही चालत आहे का नाही?
मग
चा तुझी चादर घेऊन तो झोपतो. अच्छा
हाँ, अरे मेरा भाई है, उसको देना पड़ेगा उसके.
हा दे दे दे.
मेरा भाई है, उसको देना ही पड़ेगा.
आम्ही नाही का भाऊ?
तू पण भाऊ आहे, तुला काय देऊ बोल.
मला काय नको रे भावा. जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साई.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओ सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की. ओम नमो नारायण. जय साईनाथ विशाल भाई. साईमय संध्याकाळ. साईराम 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 भाई, पियुष भाई साईराम.
साईराम भाई साईराम.
हो टक्कल भाई साईराम साईराम साईराम. हो भाई साईराम साईराम. आपले सगळे बंधू भाऊ लोक सगळे पाठी चालताय आणि आपली आज पालखी शिर्डीमध्ये पोहोचणार आहे. ओ साईनाथ महाराज की, सद्गुरु साईनाथ महाराज की. तर खूप आनंद होतोय आज मी माझ्या भावांसोबत पालखी सोहळा दोन हजार पंचवीस नवीन वर्षामध्ये बाबांचे दर्शन करण्यासाठी आम्ही सगळे भक्त चाललेलो आहोत. आपले विक्की भाऊ पालखी घेऊन, अ पालखी खांद्यावरी चालली शिर्डी साईनाथाच्या नगरी. आपले विक्की भाऊ, हे जे टी शर्ट हे जे टी शर्ट मी घातले ना, बाल गोपाल गोविंदा पथक, ह्याचे एकमेव अध्यक्ष आपले विक्की भाऊ.
जय साईनाथ.
सकाळी आलेत आणि आज पालखी घेऊन चालताय. आनंद वातावरण आणि उद्या सकाळी आपल्या बाबांचे दर्शन आहे. सद्गुरू साईनाथ महाराज की. काही आपण थांबलोय आरतीसाठी. रात्रीचे सात वाजलेत आणि आता बाबांची आरती करू आणि इकडनं पुढच्या प्रवासासाठी जो की आहे चार किलोमीटरचा तो आपण पूर्ण करू. जय साईनाथ.
जय साईनाथ.
जय साईनाथ.
सर्वलोकैकनाथं नमो पार्वती पते. हर हर साई बाबा की, साईनाथ महाराज की, शिर्डी के राजा की.
लागला कवा माझा छंद.
साई लीलान केलं ग बाई मला.
क्या बात है, क्या बात है.
शिर्डीला नेलं.
एवढं साई लीलानं केलं ग बाई मला शिर्डीला नेलं. एवढं साई लीलानं केलं ग बाई मला शिर्डीला नेलं. साई लीलानं केलं ग बाई मला शिर्डीला नेलं.
दर पे सवाली आया हूँ, दर पे सवाली हो बाबा. वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
तुम्ही येता का माझ्या साईंना भेटाया? तुम्ही येता का? निघालो. तुम्ही येता का माझ्या साईंना भेटाया? तुम्ही येता का?
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद. टाळून बुडवून जणू साई ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला निघालो. येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? बोलावलं जर साईनं ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का साईला भेटाया, तुम्ही येता का? आता नको वेळ लावू, नको वेळ लावू, आता नको वेळ लावू.
जाऊ चला शिर्डीला साईच्या दर्शनाला.
जाऊ चला शिर्डीला साईच्या या दर्शनाला, दर्शनाला. आला आला रामनवमीचा सण आला, आला आला राम.
राजा महाराजा है,
क्या राजा महाराजा है, क्या राजा महाराजा है.
हाँ, उनके कर्म के सब है भिखारी, क्या राजा महाराजा है.
कुर्सी पर कोई भी बैठे, कुर्सी पर कोई भी बैठे, राजा तो मेरा ख्वाजा है, राजा तो मेरा, राजा तो मेरा.
साईनाथा. तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, हो तुम्ही दर्शन द्यावे आता.
पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, बाबा दर्शन द्यावे आता.
नादान मी पाहिली, पाहिली तुमची शिर्डी.
तुमच्या नादान मी पाहिली, पाहिली तुमची शिर्डी.
तुमच्या नादान मी पाहिली, पाहिली तुमची शिर्डी.
आलो पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, बाबा दर्शन द्यावे आता. तर ओम साईराम मंडळी, आता बाबांचे भजन झालेले आहेत, तर आता आपण विश्रांती करूया. विश्रांती करून का उद्या सकाळी आपले बाबांचे दर्शन आहे शिर्डीमध्ये, तर उद्याचाही ब्लॉग येईल, ब्लॉग पूर्ण बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, त्यामध्ये आपण बाबांच्या पालखीचे स्वरूप आणि उद्या शिर्डीचे स्वरूप आपण आपल्या ब्लॉगद्वारे कव्हर करूया. तर भेटूया उद्या. ओम साईराम.